मित्रांनो, सरपंच mangesh sable हे कायम चर्चेमध्ये असतात. तुम्ही mangesh sableंचं अनेक आंदोलन पाहिले असतील. मागच्या काही दिवसामध्ये सरपंच mangesh sable यांनी तहसीलदारामध्ये जाऊन दोन लाखाच्या नोटा उधळल्या होत्या आणि हे आंदोलन पूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजलं होतं. त्यामुळे त्या आंदोलनापासून सगळ्यांच्या डोळ्यासमोर mangesh sableंचा चेहरा उभा राहतो. हे जे सरपंच आहेत, हे युवा सरपंच आहेत, हे वेगवेगळ्या आंदोलनाच्या माध्यमातून कायम चर्चेमध्ये असतात. त्यांचं सध्या एक आंदोलन सोशल मीडियावरती व्हायरल होते. त्या आंदोलनामध्ये त्या सरपंचांनी साडी घातलेली आहे, डोक्यावर एक हंडा घेतलेला आहे आणि तो हंडा घेऊन साडी नेसून ते सरपंच गेलेले आहेत जिल्हा परिषदेच्या कार्यालयामध्ये आणि त्या ठिकाणी त्यांनी आंदोलन केले. सरकारला प्रश्न विचारलाय, प्रशासनाला प्रश्न विचारलाय की माझ्या गावामध्ये पाणी येत नाही, माझ्या गावातल्या ज्या महिला भगिनी आहेत यांच्या पुढं पाण्याचा खूप मोठा प्रश्न आहे, पाण्यासाठी त्यांना लांब अंतरावरती जावं लागतं. हा जो प्रश्न आहे त्यांनी ह्या अनोख्या आंदोलनाच्या माध्यमातून मांडलेला आहे आणि त्यावर प्रशासन आता काय ॲक्शन घेते याची आपल्याला सगळ्यांना उत्सुकता आहे. म्हणून तुमच्याही गावामध्ये पाण्याची अडचण असेल, तुमच्या पा गावामध्ये पाणी येत नसेल, महिलांना खूप मोठ्या अडचणी येत असतील, तर तुमच्या गावातले जे सरपंच आहेत त्या सरपंचांनी पुढे यायला पाहिजे, असं काहीतरी आंदोलन करायला पाहिजे. जर मग सरपंच mangesh sable हे एवढं प्रसिद्ध असताना किंवा म्हणजे एवढी त्यांचं पूर्ण महाराष्ट्रामध्ये नाव असताना ते जर साड्या घालू शकतात तर तुम्ही तुमच्या सरपंचाला विनंती करा की तुम्ही बांगड्या घाला आणि बांगड्या घालून तुम्ही त्या जिल्हा परिषदेच्या कार्यालयात जा, त्या ठिकाणी तिथं बांगड्या वाजवा, बांगड्या फोडा, काहीही करा, परंतु तुमच्या गावात जर पाण्याचा प्रश्न असेल तर त्या पाण्याच्या प्रश्नावरती अशा काहीतरी वेगळ्या आगळ्या आंदोलनाच्या माध्यमातून तुमच्या गावाचा प्रश्न हा तुमच्या सरपंचाला जिल्हा परिषदेपुढे मांडायला सांगा, त्यामुळे कदाचित तुमच्या गावाचा प्रश्न सुटू शकतो. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो एवढं सांगायचं आहे की एखादा सरपंच आपल्या गावातल्या महिलांच्या प्रश्नासाठी जर तो साडी घालू शकतो तर आपल्याकडल्याही सरपंचांनी बांगड्या घालायला काय अडचण आहे? बांगड्या घालून म्हणा किंवा अजून कुठल्या प्रकारे आंदोलन करता येईल, अशा प्रकारचं आंदोलन करून करून आपल्या गावचे प्रश्न सोडवले पाहिजेत. मित्रांनो, मला सांगा तुम्ही की आपल्या कर्जत जामखेडमध्ये किती गाव आहेत, किती सरपंचांनी आतापर्यंत आंदोलने केलेली आहेत, हे सरपंच आंदोलन का करत नाहीत? आंदोलनाचं याच्यामुळे बोलतोय कारण आंदोलन तुम्ही करताय म्हणजे साहजिकच लोकांविषयी तुम्हाला तळमळ आहे, लोकांचे प्रश्न सुटावेत अशी तुमची धडपड आहे आणि ही धडपड तुम्ही दाखवली गेली पाहिजे. त्यामुळे कर्जत जामखेडमधल्या सगळ्या सरपंचांना विनंती की तुम्हीही पुढं या, mangesh sableंचा आदर्श घेऊन तुम्हीही तुमच्या गावाचे प्रश्न हे जिल्हा परिषदेसमोर म्हणा किंवा तालुक्यामध्ये पंचायत समितीसमोर म्हणा, तुमचे प्रश्न जर सुटत नसतील तर तुम्ही ते प्रश्न मांडा, त्या प्रश्नावरती आवाज उठवा. जनता तुम्हाला डोक्यावर घेईल, जनता तुम्हाला कधीही विसरणार नाही.
आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून फक्त एवढं सांगायचं होतं की सरपंच mangesh sable जे आहेत हे नेहमी चर्चेमध्ये असतात त्यांच्या आंदोलनाच्या माध्यमातून. आता त्यांनी हे जे आंदोलन केले हा नेमका स्टंट होता काय होता याच्यावरही लोक अनेक बोलतील, पण त्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून त्यातली पॉझिटिव्ह गोष्ट जर आपण घेतली तर ती गोष्ट म्हणजे की हा सरपंच नेहमी जनतेसाठी धडपडतोय किंवा जनतेच्या अडचणीवरती हा प्रश्न उभा करतोय, हा प्रश्न तो सरकारला विचारतोय आणि ही गोष्ट शिकण्यासारखी आहे. त्यामुळे कर्जत जामखेडमधल्या सगळ्या सरपंचांनी mangesh sableकडनं शिकवण घ्यायला पाहिजे जनतेसाठी आंदोलन करण्याची, जनतेसाठी धडपडण्याची. तर हेच आजच्या व्हिडिओमध्ये सांगायचं होतं. मित्रांनो, आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.